श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या म्हणजेच गुरुवारी आहे Shani jayanti आणि त्याचबरोबर अमावस्या. वैशाख महिन्यामध्ये जी अमावस्या येते ना, तर तिला Shani jayanti साजरी करत असतात. आता काही भागांमध्ये ज्येष्ठ महिन्यामध्ये सुद्धा अमावस्येच्या दिवशी Shani jayanti साजरी केली जाते, तर काही भागांमध्ये वैशाख महिन्यामध्ये साजरी केली जाते. शनी जयंतीच्या दिवशी प्रत्येक आईला असं वाटतं की माझ्या मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, त्याचबरोबर त्यांच्यावरती असणारे जे काही दोष आहेत किंवा त्यांच्यावरती असणाऱ्या ज्या काही अडचणी, संकटे, विघ्न आहेत ना, तर ते दूर व्हावे असं प्रत्येक आईला वाटत असतं. तर आपल्याला आपल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. मुलांना झालेली नजर दोष, करणी बाधा, वाईट बाधा, तर यातून मुलांचं संरक्षण करण्यासाठी आणि त्याचबरोबर त्यांची जी काही प्रगती कुठेतरी थांबलेली आहे तर ती प्रगती त्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हावी यासाठी प्रत्येक आईने हा उपाय करायचा आहे. आता गुरुवारी म्हणजेच उद्या शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी, कोणाहीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता मुलं जर तुमच्यापासून लांब असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. पण सर्वात प्रथम बघा, उद्या Shani jayanti आहे तर शनी मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. तिथे मोहरीच्या तेलाचा दिवा लावा, त्याचबरोबर शनिदेवाला तेल अर्पण करा, रुईच्या पानांची माळ अर्पण करा, त्याचबरोबर काळे तीळ, काळे उडीद आणि मीठ तिथे तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर मुलांच्या जीवनामध्ये जे काही दोष आहेत, संकट आहेत तर ते दूर करण्यासाठी तिथे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. ह्या गोष्टी सर्व तुम्हाला तिथे करायच्या आहेत आणि त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची सेवा करायची आहे, त्याचाही व्हिडिओ तुम्हाला चॅनलवरती टाकलेला आहे. त्यानंतर आता बघा, तुम्हाला तुमच्या मुलांना जमिनीवरती एक आसन टाकायचं आणि त्यावरती बसवायचं आहे. तिथे बसवल्यानंतर तुम्हाला मीठ घ्यायचं आहे आणि काळे तीळ घ्यायचे आहेत. तर मीठ आणि काळे तीळ तुम्ही तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये किंवा पेपरमध्ये घेऊ शकता. त्यानंतर हे मीठ आणि काळे तीळ तुम्हाला तुमच्या मुलांवरनं सात वेळेस ओवाळायचं आहे. सात वेळेस कशा पद्धतीने ओवाळायचं तर त्यांच्या डोक्याकडनं पायाकडे तुम्हाला हे मीठ आणि काळे तीळ सात वेळेस ओवाळायचं आहे. आणि ओवाळत असताना माझ्या मुलांचे जे काही दोष आहेत तर ते संपलेले आहे, त्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झालेली आहे, अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आहे आणि हे मीठ तुम्हाला ओवाळायचं आहे. माझ्या मुलांना कधीच कोणत्याच अडचणी येऊन देऊ नको, त्यांचं रक्षण संरक्षण करा. आणि त्यानंतर तुम्हाला हे मीठ आणि काळे तीळ एक कापूर प्रज्वलित करायचा, एका डिशमध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये किंवा मातीच्या पंतीमध्ये प्रज्वलित करायचा.
त्यामध्ये हे साहित्य टाकायचं आणि कापूर प्रज्वलित करून त्यामध्ये हे साहित्य टाकल्यानंतर ते जळून द्यायचं. जळाल्यानंतर बाकीचं जे साहित्य आहे तर ते तुम्ही उरलेलं साहित्य झाडाखाली वगैरे टाकू शकता. तर अशा पद्धतीने अगदी साधा आणि सोप्या पद्धतीत आपल्याला हा उपाय करायचा आहे. मुलांचे जे काही दोष, अडचणी, संकटे, विघ्न आहेत ना, तर ते दूर करण्यासाठी प्रत्येक आई खूप प्रयत्न करत असते. यामुळे काय होतं की मुलांची प्रगती थांबून जाते. हुशार मुलं असेल तर ती अनेक प्रकारच्या त्यांना अडचणी येत असतात, म्हणजे त्यांच्या अभ्यासात प्रगती थांबून जाते किंवा ते हट्टी चिडचिडे होऊन जातात. तर त्यासाठीच हे जे दोष त्यांना लागलेले आहेत तर हे दोष दूर करण्यासाठी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा असतो. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची संपूर्ण माहिती आपण घेतलेली आहे. तर त्या अंतर्गत तुम्ही हा उपाय करा, दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आता मुलं जर बाहेर गावी असतील शिकण्यासाठी तर काय करायचं, तर मुलं जर बाहेर गावी असतील ना तर तुम्ही त्यांचा तुमच्याकडे फोटो वगैरे असेल तर त्या फोटोवरून ह्या वस्तू ओवाळायच्या आणि त्या वस्तू तुम्ही जाळून टाकायच्या आहे. अगदी मुलांसाठी, मुलींसाठी, कोणाहीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना जर या काही अडचणी असेल तर त्या अडचणीमधून त्यांची सुटका होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.